या अशा आठ पट्ट्या जोडायच्या, या जोडून झाल्या. आता याच्यात एका तारानं आपल्याला ते फिट करायचे आहे.
बोलत राहतो.
हे अशा पट्ट्या जोडायसाठी बारीक तार करायचे, याला पाण्यात भिजवून घ्यावं लागत असते. आता इथं आपल्याला सुविधा नाही आहे, तर आपण तुमच्यासमोर प्रॅक्टिकल म्हणून मी करून दाखवत आहे.
ते
असे दोन तार घ्यायचे आणि एका एका गोष्टीमध्ये ते ठेवायचे आहे.
खळखळ वाहे नदी निळी झुळझुळणारा वारा, खळखळ वाहे नदी निळी झुळझुळणारा वारा.
बोलताना ते पद्धतशीर अशी ओढता आला पाहिजे, नाहीतर तार तुटून जाते. तार तुटला तर पुन्हा परत व्हायला त्रास. लवकर जर झाला नाही तर आपल्याला असं वाटते की द्या फेकून, आपण करू नाही शकत. परंतु कोणतीही गोष्ट एकाग्रता असली तरच होते आणि आपल्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट बी पाहिजे. हे बघा, आता हे याचा बूर तयार झालं.
हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले, हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर
हे मी पाण्यात न भिजवता तयार केलं.
चुरा सांडुनी सारे जग हे नटले, जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले.
अशा प्रकारे हे बूर तयार झालं सर्वप्रथम. आता या तारा घ्यायचे, हे अशाच प्रकारे बारीक तार बनवायचे. याचे तार बनव बनवताना बी दक्षता घ्यायची, कारण याचे बारीक शिवका आपल्या हातात घुसू शकतात आणि ह्या शिवका आपल्या हातात घुसल्या तर त्या दिसत नाही, कारण आपली त्वचा आणि त्या बांबूच्या काडीचा कलर एकच असतो. हे अशा पट्ट्या तयार बारीक तार तयार करायचे आहे.
सर्व जमले गोळा, क्षण वेचाया आनंदाचे सर्व जमले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा.
बिलकुल हार्डवर्क आहे हे, परंतु करताना फार चांगलं वाटते, गंमत वाटते की आपण हे भांडं तयार करू शकतो, आपल्याला उल्हास वाटतो. फक्त लक्ष देणं जरुरीचं आहे की हे कशा प्रकारे करता येते. आठ पट्ट्या जोडायच्या, ह्या जोडून झाल्यात. आता याच्यात एका तारानं आपल्याला ते फिट करायचे आहेत.
पाणी मध्ये पाणी हो, पाणी फरक ना.
बोलत राहतो.
हे असे पट्ट्या जोड्यासाठी बारीक तार करायचे, याला पाण्यात भिजून घ्यावं लागत असते. आता इथं आपल्याला सुविधा नाही आहे, तर आपण तुमच्यासमोर प्रॅक्टिकल म्हणून हे करून दाखवत आहे मी. एकदम तोंडाला नको लावू, थोडं बाजूला
ते दिसलं पाहिजे खालची दिसलं पाहिजे ना.
असे दोन तार घ्यायचे आणि एका एका पट्टीमध्ये ते ठेवायचे. जोडताना ते पद्धतशीर असे ओढता आला पाहिजे, नाहीतर तार तुटून जातो. तार तुटला तर पुन्हा पुन्हा तुम्हाला त्रास. लवकर जर झाला नाही तर आपल्याला असं वाटते की द्या फेकून, आपण करू नाही शकत आहे. परंतु कोणतीही गोष्ट एकाग्रता असली तरच होते आणि आपल्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट बी पाहिजे. हे बघा, आता हे याचा बूर तयार झालं.